आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे मशिदीच्या दुरुस्तीचे काम सुरू असताना मशिदीचा काही भाग कोसळला. त्याचा राडारोडा काढत असताना खाली मातीच्या भराव्यामध्ये विटांची चौकट सदृश्य दरवाजा व वास्तू दिसून आल्याने खळबळ उडाली आहे. सदर वास्तू हे मंदिर असल्याचा दावा हिंदू संघटनांनी केलाय. आणखी उत्खनन करण्याची त्यांची मागणी आहे, परंतु मुस्लिम समाजातील काही लोकांनी याला आक्षेप घेत उत्खनन थांबवले आहे. कालच्या घटनेमुळे मंचरमध्ये तणावाचे वातावरण असून मोठा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात केलेला आहे. याच बातमीचा आढावा घेऊया आपले प्रतिनिधी रवी लोखंडे यांच्याकडून.
आता साधारणतः 10 वाजले ते सकाळचे. आता या ठिकाणी जी सध्या परिस्थिती की इथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनचे महिला कर्मचारी आणि राज्य राखीव दलाचे पण काही कर्मचारी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त दिसतोय आणि काहीसं तणावाचं वातावरण या भागामध्ये पाहायला मिळते. लोकांची वर्दळ चालू आहे, पण कोणाला थांबून देत नाहीये आणि पाहून देत नाहीये. एक 10-11 वाजता जिल्हाधिकाऱ्यांची टीम येणार होती, ती काय अजूनपर्यंत आलेली नाहीये, तर ती येण्याची वाट बघतात ते सगळे.
नक्की कालची घटना काय घडली? तिथं मशिदीचं काय काम सुरू होतं?
मशिदीत थोडं डागडुजीचं काम चालू होतं. ह्या अवलिया दर्गा म्हणून मंचरमध्ये प्रसिद्ध असा दर्गा आहे हा. आणि ह्या दर्ग्याचं जर डागडुजीचं काम शासकीय फंडातून चालू होतं असं प्राथमिक माहिती आहे. आणि त्याच्यात पुढील ज्या पायऱ्या होत्या, पायऱ्या आणि थोडीशी दुकानं होती ती काढली. तर त्यांच्या त्यांच्या डागडुजी चालू असताना तिथं तो एक पिलर आहे पुढचा, दोन कमानी पिलर आहेत. तर ते कमानी पिलर पाडल्याच्या नंतर, ढासळल्याच्या नंतर तिथं राडारोडा पडला होता. त्या राडारोड्यामधून थोडंसं नीट पाहिल्याच्या नंतर तर तिथं असं छोटंसं एक दरवाजी दगडी विटांचं किंवा मातीच्या विटांचं दगडी असं बांधकाम किंवा असं कमान किंवा दरवाजाची चौकट असल्यासारखं प्रथम दर्शनी दिसतंय ते. पण ते आता अजून ते आतमध्ये गेल्याशिवाय काही कळणार नाही. लोकांमध्ये संभ्रमता आहे की नक्की काय आहे, कोण म्हणतंय कबर आहे, कोण म्हणतं मंदिर आहे, कोण म्हणतंय की काय छोटी काय भुयार असेल, कोण म्हणते विहीर आहे. म्हणजे लोकांमध्ये संभ्रम अवस्था आहे, नक्की अजून ते कळलेलं नाही नक्की काय आहे ते.
बरं, आता ते उत्खनन करण्याची मागणी कोणत्या हिंदू संघटनांनी केलेली काय, कसं आहे?
हा मंचर शहरातील हिंदू संघटनांनी काल रात्री मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी ती मागणी केली. प्रथम दर्शन त्यांनी मंचर पोलीस स्टेशनला कळवल्याच्या नंतर तिथं ती माहिती जिल्हाधिकारी यांच्याकडे कळवण्यात आली. तिकडं काहीतरी अर्ज पत्रव्यवहार केला त्यांनी आणि त्याच्यानंतर ती टीम येणार आहे अशी माहिती मिळते.
बरं, आता हे उत्खनन आता थांबवण्यात आलेलं आहे का?
आता इथं सध्या जे काही डागडुजीचं काम आहे सध्या परिस्थितीत सध्या थांबवलेलं आहे जैसे ते परिस्थितीमध्ये.
मुस्लिम समुदायाचं तिथलं काय म्हणणं आहे?
मुस्लिम समुदायाचं की बाबा जे झालं ते चुकी झाले, पडलं पडझड नव्हती व्हायला पाहिजे, ती पडझड झाली आणि त्यांचं तर या चौकशीले उत्खननाला विरोधच आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.